सासपडे हादरलं. तपासातील चुकीचा परिणाम, निर्दोष सुटलेल्या नराधमाने पुन्हा एका निष्पाप जीवाचा घेतला बळी. 2013मध्ये 9 वर्षीय निकितावर अत्याचार, आरोपी राहुल यादव न्यायालयातून सुटला आणि 2025मध्ये 13 वर्षीय आर्याचा घरातच खून. पोलिसांच्या निष्काळजीपणाने घेतला आणखी एक जीव. सातारा जिल्ह्यातील सासपडे गाव पुन्हा एकदा भयभीत झाले आहे. 2013मध्ये 9 वर्षीय निकितावर अत्याचार करून निर्दोष नराधम राहुल याने याच गावातील 13 वर्षीय आर्या या मुलीचा 10 ऑक्टोबर 2025 रोजी तिच्या राहत्या घरी निर्घृण खून केला. अल्पवयीन आर्याने त्याच्या विकृत हेतूला विरोध केला आणि त्याचीच किंमत तिला स्वतःच्या जीवाने चुकवावी लागली. राहुल याने आपला विकृत चेहरा दाखवला, आर्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिने धैर्याने विरोध केला, मात्र आरोपीच्या ताकदीपुढे तिचे काहीच चालले नाही. संतापलेल्या राहुलने तिचे डोके फरशीवर आपटले आणि जवळच असलेला दगड तिच्या डोक्यावर आपटून तिचा खून केला. बोरगाव पोलीस ठाण्यात या घटनेचा गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र हेच ते पोलीस ठाणे ज्याच्या निष्काळजी तपासामुळे 2013मधील पीडिताला न्याय न मिळवता गमावली गेली. आता या घटनेचा तपास पारदर्शक होत आहे. 2013च्या तपासातील गंभीर त्रुटी. त्या प्रकरणात पोलिसांनी पुरावे गोळा करताना भयंकर चुका केल्या. पीडित मुलीचे कपडे त्वरित जप्त न करता धुतल्यानंतर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले. याला सासपडे गावातील शासकीय व्यक्ती जबाबदार असल्याचे गावात दबक्या आवाजात चर्चा आहे. पंचनाम्यावेळी गाव पातळीवर शासकीय व्यक्ती उपलब्ध असताना या पंचनाम्याला पंच म्हणून घेतला नाही. सिमेन बॉटलचा रासायनिक तपास अहवाल पुढील अहवालच नाही. पुरावे अपुरे, साक्षी अपुरी. परिणामी आरोपी 2016मध्ये निर्दोष मुक्त झाला. न्यायालयाने तपासातील मुख्य त्रुटी काढल्या. कपड्यांचे सीलिंग न करणे. पीडित मुलगी व आरोपीचे कपडे जप्त केले, पण ते पोलिसांनी सील केलेले नव्हते. त्यामुळे ते कपडे बदलले गेले किंवा दूषित झाले असावेत, अशी शंका निर्माण झाली. न्यायालयाने स्पष्ट नमूद केले की ही गंभीर त्रुटी आहे. वैद्यकीय पुरावे अस्पष्ट. साक्षीदारांची चौकशी अपुरी. पोलीस पाटील आणि शेजाऱ्यांना चौकशीसाठी पोलिसांनी जबाबच घेतले नाहीत. घटनेच्या वेळी वीज पुरवठा बंद.
सीझर पंचनामा वेळेत विसंगती. पंच साक्षीदारांच्या जबाबात आणि पंचनाम्यात वेळेचा ताळमेळ नाही. रक्त, वीर्य तपासले नाहीत. आरोपीकडून घेतलेले वीर्याचे नमुने प्रयोगशाळेकडे पाठवले गेले नाहीत. त्यामुळे CA report अपूर्णच राहिला. पोलीस अधिकाऱ्याची निष्काळजी तपास पद्धती. तपास अधिकाऱ्याने पुरावे एकत्र करण्याचे अनेक नियमांचे पालन केले नाही. सीलिंग नमुने साठवणे, सर्व साक्षीदार तपासणे व चौकशीची वेळ व परिस्थितीची स्पष्ट दाखवणे या बाबीकडे दुर्लक्ष झाले. तपास तांत्रिक चुका झाल्या असल्यामुळे आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत, असे न्यायालयाने नमूद केले. 2023ला निकिताचा रहस्यमय मृत्यू. त्या निकिताचा 2023मध्ये गूढ मृत्यू झाला. ती बेपत्ता झाल्यानंतर बोरगाव पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद झाली. काही दिवसांनी तिचा मृतदेह पडीक विहिरीत सापडला. जागेवर जुजबी पंचनामा, अपुरा तपास आणि घाईघाईने
पण सांगितलेलं होतं.
दफन करण्यात आले. घाईघाईने शवविच्छेदन करून दफन करण्यात आले. तपास थंडच राहिला. आरोपी पुन्हा मोकळा झाला. या गूढ मृत्यूत 3 ते 4 आरोपी असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. 2025ला आर्याचा निर्दयी खून. 10 ऑक्टोबर 2025 रोजी सासपडे गावात पुन्हा तीच परिस्थिती. 13 वर्षीय आर्या घरात एकटी असताना आरोपी राहुल घरात शिरला. त्याने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आर्याने त्याला प्रखर विरोध केला. मात्र पिसाट नराधमाने तिचा निर्दयी खून केला. आर्याचा रक्तबंबाळ अवस्थेत मृतदेह घरातच आढळून आला. तीन गुन्हे, एकाच आरोपीचा विकृती चेहरा आणि एकाच पोलीस ठाण्याची पहिल्या दोन प्रकरणात बेफिकीर तपास पद्धत. 2013मध्ये न्याय मिळाला नाही, 2023मध्ये तपास झाला नाही आणि 2025मध्ये आणखी एक निर्दोष जीव गेला. अपयश केवळ एका आरोपीचे नाही, तर निष्काळजी तपास यंत्रणेचे अपयश आहे. गावकऱ्यांचा संताप आणि जनभावना. जर 2013मध्ये निकिताच्या प्रकरणाचा तपास योग्य झाला असता, तर आज आर्या जिवंत असती. पोलिसांच्या ढिलाईमुळे हा नराधम पुन्हा मोकळा झाला. तीन गुन्हे, एकाच आरोपीची मालिका. 2013, 9 वर्षाची निकिता अत्याचार, तपासातील चुकीमुळे आरोपी निर्दोष सुटला. 2023, निकिताचा रहस्यमय मृत्यू, अपुरा तपास, आरोपीवर कारवाई नाही. 2025, 13 वर्षाची आर्या बलात्कार प्रयत्न व खून, आरोपी राहुल यादव अटकेत. आर्याचा संघर्ष, सन्मानासाठीचे बलिदान. 13 वर्षीय आर्याने तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराला विरोध केला. तिने आपला सन्मान जपण्यासाठी लढा दिला, पण त्याची किंमत जीवाने चुकवली. आर्याचा आवाज आता थांबला असेल, पण प्रश्न अजूनही ओरडतो. तपास यंत्रणा झोपेत होती का?